हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. व्हिडिओला तर सुरुवात झालेली आहे, पण मला ना आज तुम्हा सगळ्यांचे आभार मानायचे आहे. खरंच तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या छान छान कमेंट्समुळे मला इतकी पॉझिटिव्हिटी आली आणि मी कळत नकळत इरेग्युलर कसेही असो, पण आपले जे काही व्लॉग्स आहे ते तुमच्यापर्यंत घेऊन आली, कारण तुमचा तेवढा छान असा प्रतिसाद मला होता. आणि कुठंतरी आता त्या कामाची जी म्हणते ना पोचपावती, ती आपल्या हातात येईल. म्हणजेच की आपला ॲडसेन्स हे यायला थोडं वेळ आहे, हातात येईल, पण ना मला सस्पेन्स ठेवता आलं नाही. काय माहिती काय आहे की, कारण ही जी खुशी आहे ना ही तुमच्यामुळे आहे, म्हणूनच मला ते गोष्ट अशी ठेवता नाही आली लपवून, म्हणून मी आज बोलून बसली. तर चला व्हिडिओला सुरुवात झाली. सगळ्यात आधी दूध तापवून घेतलं आणि त्याच्यानंतर जे काही आहे रुटीन माझं सुरू केलं. वरण भाताचं कुकर लावून घेतलं. आज दिवस होता सुट्टीचा, म्हणजेच रविवारचा दिवस होता. सुट्टीचा दिवस म्हटला की खरंच सगळं काही निवांत होते. त्यातल्या त्यात रिदूला बरं नव्हतं आणि मग त्याला बरं नसलं की मग मलाच बरं नाही वाटत असं व्हायला लागते, कारण ते साहजिक आहे. आपल्याला ते सारखं मुलांना जवळ घ्या किंवा त्यांना जास्त वेळ द्या, त्याच्यामध्ये आपली एनर्जी जी आहे ती डबल लावावी लागते आणि मग ते आपल्याला विकनेससुद्धा येतो. म्हणून मग म्हटलं चला असू द्या, एक दिवस आपल्यासाठी सुट्टीचा आहे तर आपणही मस्त निवांत असे कामं करायचे. आणि आज रविवार असल्यामुळे ना भाजीपाला सगळा फ्रीजमधला आऊट झालेला होता, म्हणजे सगळं काही संपलेलं होतं. तर मस्त अशी मुंगाची जी वडी असते ना त्याची मी भाजी बनवली, कुठे कुठे सांडगेसुद्धा म्हणतात. तर त्यानंतर ना डायरेक्ट मी तुम्हाला मिळालेली आहे दुपारी. हा प्रोजेक्ट जो आहे ना तो पाहुणे घरी होते रक्षाबंधनचे, तेव्हाच याला आलेला होता व्हॉट्सअपवर की बनवून आणायचा, पण तो पेंडिंग होता, त्याची पण काही लिमिटेशन्स वगैरे असेल तर म्हटलं मग मी स्मितू आपण निवांतमध्ये करू जेव्हा आपल्याला छान अशी सुट्टी राहील आणि सॅटर्डे संडे होताच, तर आता मी त्याच्याचकडून करून घेत आहे हा प्रोजेक्ट. कारण कसं आहे, मुलांचं जरी ओबडधोबड होत असेल आजच्या तारखेला, पण ही त्यांची इनिशियल स्टेज आहे, म्हणून ना आत्तापासून त्यांना ही सवय लावता लावता आली पाहिजे आपल्याला. कारण आत्ताच जर आपण त्यांना आयतं करून दिलं तर मग ते पुढे जाऊन तसेच बघते किंवा मग डायरेक्ट कुठेतरी रेडीमेड वगैरे आणून मांडून प्रेझेंट करते. तसं व्हायला नको म्हणून ती आत्ताच इनिशियल स्टेज आहे म्हणून त्यांच्याचकडून मी करून घेतलं.
त्यानंतर त्याला जायचं होतं खेळायला, पण जसा गेटपर्यंत पोचते तसा एकदम मुसळधार पाऊस लागला आणि मागच्या साईडला खूप मोठे मोठे झाडं आहेत, तर तुम्ही बघू शकता इतक्या जोराजोरात हालत होते ना ते. व्हिडिओ थोडासा स्लोमध्ये घेतला आहे म्हणून तसं दिसत असेल, पण खूप जोरात. जर रात्रीच्या वेळी असा मुसळधार पाऊस आला आणि बाहेर निघायचं म्हटलं ना, असं वाटतं की कुठेतरी भुतिया जंगलमध्ये आल्यासारखं, इतकं वेगळं वातावरण आहे. त्यानंतर ना सकाळीच मी तुम्हाला शेअर केली होती की मुंगाची वडी, तर आज पूर्ण जो काही भाजीपाला आहे तो तर पूर्ण संपलेला होता, फक्त आलू पण नव्हते, कांदा आणि टमाटर आणि 4-5 मिरची एवढं अवेलेबल होतं. आणि मी जाऊन आणायचं म्हटलं तर रिधूला बरं नव्हतं, त्याच्यामुळे दोघांना टाकून तरी कसं जायचं. आणि हे ड्युटीवर बाहेरगावी होते, आत्ता आलेले आहे पण तेव्हा बाहेरगावी होते, म्हणून मग मी विचार केला की जाऊ दे, असू दे, कांदा आहे, टमॅटो आहे, तर घरच्या घरी जे काही अवेलेबल होईल तसं मी करते. आणि सकाळीच वड्यांची भाजी केली, त्याच्यामुळे ना आता मला वेगळं काहीतरी असं खाऊ घालायचं होतं मुलांना. आणि बघा तापाचं असलं ना की आपल्याही तोंडाला चव नसते, त्यामुळे म्हटलं भाजी पोळीसारखं एकदम असं हेल्दी आणि पोटभर व्हायला हवं, पोटाला आधार, म्हणून मग हे मी रेसिपी बनवत आहे. कणिक तिकडे भिजवून घेतली आणि इथे 2-3 असे मीडियम आकाराचे कांदे कापून घेतले आणि त्याच्यात ठरलेले आपले जे काही बेसिक मसाले असते पूर्ण ड्राय आपल्या मसाल्याच्या डब्यातले, हळद, तिखट, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला, मीठ वगैरे टाकून, किंवा याच्यामध्ये तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा ॲड करू शकता, पण मी नाही टाकलेली आहे कारण मुलं खातील नाही खातील म्हणून. आणि असं छान चमचभर तेल टाकून ते मिश्रण मस्त असं एकजीव करून घेतलं. पूर्ण जे काही ड्राय मसाले आहे त्याला कांद्याला पूर्ण असे सोक होऊन गेले एवढ्यापर्यंत ते छान असं एकजीव केलं. आणि 2 पोळ्या लाटल्या, एक पोळी साईडला करून घेतली आणि ही दुसरी पोळी तर अशी छान अशी लेअर करून घेतली पिझ्झ्यासारखी. आणि त्याच्यावरती पोळी टाकून त्याचा जो काही पराठा बनतो ना तो मी छान असं तेल लावून किंवा तूप लावून तुम्ही शेकू शकता, पण कांद्यासोबत सहसा तेलच चांगलं वाटते, तुपाचं जर असलं तर ते कांद्याला वेगळीच चव यायला लागते, म्हणून मग मी तेल लावून छान असं शेकून घेतलेलं आहे. आणि हा जो पराठा आहे ना तो आलूच्या पराठ्यांसारखा लाटता येत नाही, मी लाटायला गेली पण थोडा ना चिकटून येत होता, याच्याही आधी केले होते तेव्हाही तसंच होत होतं, पण म्हटलं चला ट्राय करून बघते, म्हणजे असं कांदा जो आहे तो पूर्ण असा चापट होईल आणि पराठा जो आहे तो छान दिसायला लागेल, पण ते तसं काही जमत नाही. ना एक जरी पराठा खाल्ला की 2 पोळ्यांचं जेवण जे आहे ते एकसोबत होते, ऑब्वियस आहे, कारण तिथे दोन्ही पोळ्याच आहे आणि सोबत अंदर जे काही भरलेलं आहे मी मिश्रण ते कांद्याचं आहे, नुसत्या कांद्याचं, त्याच्यात फक्त तिखट मीठ ॲड केलं. नुसती चटणी करून खाण्यापेक्षा ना असं काहीतरी वेगळं वाटते मुलांना, टोमॅटो सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा दह्यासोबत वगैरे. आणि इथे रिधूचं जे रुमरुम म्हणते ना तापाची, ती त्याची चालूच होती, तर त्याचं सारखं असते की मम्मीच्या पायामध्ये यायचं, पप्पा नसल्यावर काय करणार मुलं तरी, खेळून खेळून किती खेळणार आहे.
असंही होते मुलांचं. आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे स्मितूसोबतही तो खेळून बोर झालेला होता. मग तो आला शेवटी माझ्याकडे आणि त्याचा चेहराच तुम्ही बघू शकता की तो उतरलेला आहे आणि त्याला सर्दी आहे एक तर ताप त्याचा उतरून गेला, 2-3 डोजेसमध्ये त्याचा ताप पूर्णपणे गेला, पण सर्दी काही त्याची बसलेली नाही. आणि त्याला घेऊन मग मी खाऊपिऊ घातलं आणि जे झोपली ना, मला एकदम 12:30ला जाग आली. तर लाईटं जे काही आहे, दारं बंद होते एवढ्यानी बरं आहे, पण लाईटं जे काही आहे ना ते पूर्ण चालू होते माझ्या घरातले. मग मी पूर्ण फ्रेश झाली तेव्हा झोपली आणि डायरेक्ट तुम्हाला मिळत आहे दुसऱ्या दिवशी सकाळी. म्हणजेच ही जी सकाळ आहे ही सोमवारची सकाळ होती. आज स्कूल होती स्मितूची, त्याच्यामुळे माझी जी धावपळ आहे ना ती डबल झाली. कारण रात्री जेव्हा आपण बेडवर पडल्या पडल्या झोपून जातो तेव्हा ओट्यावरचं तर माझं आवरून झालेलं होतं, तो काही प्रश्नच नव्हता. इवन स्मितूचे स्कूलचे युनिफॉर्म जो आहे तो सुद्धा मी प्रेस करून ठेवला होता. पण अशी जर आपल्याला नकळत झोप लागली ना तेव्हा एकदम आपल्याला धगधग व्हायला लागते जेव्हा घरात आपण एकटं असतो. दारं बंद तर माझे नेहमीच राहते, जरी जागी जरी असली ना तरी दारं बंद करायची सवय असते. पण एकदम जाग आल्यावर ना मला असं वाटत होतं की दार तर खुलं नसेल, कोणी घरात तर घुसून नसेल, अशी भीती आहे ती वाटत होती थोडीशी. पण मी सगळं घर चेक केलं हिमतीने, 12:30चा तो वेळ असेल, सगळं घर चेक केलं, कुठेच काही प्रॉब्लेम नव्हता. फक्त गॅसचा जो चोक आहे ना तो सिलेंडरचा बंद करायचा होता, गॅस बंद होती. आणि ह्या ज्या सवयी आहे ना त्या मला वारंवार होत राहते, कारण मी 10 वेळा दार चेक करते, 10 वेळा सिलेंडरची बटन चेक करते आणि एकटं घरात असलं की ह्या सवयी असायलाच पाहिजे. तर आता सकाळी झाडून घेतलं आणि डायरेक्ट पाणी वगैरे टाकून घेतलं, कारण स्मितूला सोडून आल्यावर ना खूप उशीर होते. म्हणजे ऊन पडायला लागल्यावर झाडलं ना की कसं तरी वाटायला लागते ते एकदम. आणि जायच्या वेळेस पण असं दिसते की घर आपलं पूर्ण पारोसं पारोसं आहे अशासारखं. आतमधलं नंतर क्लीन केलं मी, पण पहिले बाहेरचं मी आटपून घेतलं, स्मितूला नेऊन दिलं. तिकडून आल्यावर जो काही स्वयंपाक बाकी होता तो मी आटपून घेतला. आणि आज उपासच होता तर मला माझ्यासाठी नव्हतं बनवायचं आणि यांच्यासाठी हे येणार होते म्हणून मुंगाची डाळ जी असते ना त्याची भाजी बनवलेली होती. तिकडून आल्यावर रिदूला छान खाऊ पिऊ घातलं, त्याच्या औषध पाणी केला आणि त्याच्यानंतर आतमधलं माझं आवरायचं बाकी होतं ते मी घेतलं झाडझूड करायला. आणि आज असं वाटत होतं की स्मितूला स्कूलमध्ये नेऊन देऊ की नाही देऊ, कारण रिधू राहत नव्हता आणि त्यातल्या त्यात टिफिनसुद्धा बनवायचा आणि नेऊनसुद्धा द्यायचा, हा एक मोठा प्रश्न पडते. पण स्मितूनं थोडंसं मॅनेज करून घेते, स्वतःचं स्वतः करते किंवा मग रिधूसोबत खेळ म्हटलं तर खेळून घेते. कोणी कोणी ना मोठे वगैरे असले मुलं की ते ऐकत नाही, पण आमच्या घरी मात्र तो ऐकतो. त्याला रागवलं, प्रेमाने घेतलं तरी तो तेवढी केअर करतो आपल्या भावाची, एवढ्यानी बरं आहे. आणि बघा इतकं सगळं क्लीन केलं आणि इकडे येऊन बघितलं मी, मला वाटलं रिधू आहे छान अंगणामध्ये खेळत, पण तो कूलरचा जो भुरा असते ना तो काढून त्याने पूर्ण पसरवून ठेवलेला होता. फक्त पोर्चमध्ये होता म्हणून बरं झालं, नाही तर घरात आणला असताना पूर्ण मला डबलचं घर झाडावं लागलं असतं. आणि आता त्याला बरं नाही म्हणून काहीतरी करणार आपण, खेळू दे असं वाटते.
पण कामं जे आहे ते वाढतच जाते. एकतर जन्माष्टमीसुद्धा होती, म्हणून मग मला थोडंसं अभिषेक वगैरे करायचा होता कान्होबाचा आणि सोबतच आपला जे महादेवाचा अभिषेक असतो तो तर असतोच. आणि हे पण यायचे होते, तर विचार चालू होता माझा की जे कानाला वस्त्र आहे ते नव्हते, खूप दिवस झाले ते खराब झाले आणि मग आणीन आणीन म्हणून त्या साईजचे एक वेळा गेली होती आणायला, तर अवेलेबल नव्हते, म्हणून मग रिटर्न आली. आमच्या गडचिरोलीतनं खरंच कुठलीच गोष्ट घ्यायला गेलं तशी मिळत नाही. एक दोन ठराविक अशी दुकानं आहे, पण मग आपल्याला रेट पण परवडले पाहिजे असे असते. तर आता सगळं काही झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि पुसायचं बाकी आहे. पण पहिले ना म्हटलं ऊन खूप होते मागच्या साईडला, म्हणून पहिले जे काही भांडे होते पडलेले ते मी पूर्ण घासून घेतले. आणि यांचा फोनसुद्धा आलेला होता भांडे घासत असताना की मी येत आहो, तर तिथून काही आणायचं वगैरे आहे का, तर मी बोलले की नको. आणि नंतर मला आठवलं, तर मग म्हटलं असू दे की आता फोन करण्यात डबल काही अर्थ नाही आहे, निघाले असेल तिथून पण घरी यायसाठी, कारण जो ITI चौक आहे ना तिथून कलेक्टर कॉलनीपर्यंत यायला त्यांना पायी पायी यावं लागते. त्याच्यासाठी म्हटलं निघाले असेल तर घरी येऊन पुन्हा फ्रेश करून मग ते त्यांना मी पाठवलेलं होतं, कारण कानाचे वस्त्रसुद्धा आणायचे होते आणि बरंचसं जे छोटं मोठं किरकोळ आपल्या घरात लागते त्या वस्तू सुद्धा मला त्यांच्या हातून बोलवायच्या होत्या. मी कारण जाऊच नाही शकली, कारण रिधूला बरं नव्हतं त्याच्यामुळे.
कोण आलं बघ, बघ कोण आलं बघ. खुलंच आहे दार बंद.
अरे अरे अरे, अरे. मी येऊ नाही जातो मी.
गुस्सा बोट पण बेटा तुझंच.
बाय. जाऊ का?
<laughs> कसं केला के आली
आली आली ना, चल.
आली
चलो चलो चलो. हा बॉटल आहे.
तुझ्यासाठीच तर आणली. बॉटल आहे,
बॉटल आहे.
बॉटलवाला व्हिडिओ करशील? पप्पा झालं चालू पप्पा.
मम्मी सांग.
मी नाही खोलत.
तर हे आल्यावर जसं मी सांगितलं तुम्हाला फ्रेश वगैरे झाले, रिधूला पण मी फ्रेश वगैरे केलं, मशीनला कपडे लावले, ते सगळे कपडे झाले, वाळू घातले आणि यांना मी थोडंसं पाठवलं होतं मार्केटमध्ये, कारण बरंचसं जे काही साहित्य असते ना नसल्यावर घरामध्ये अवेलेबल नाहीच राहत आणि असलं आपण एकटं एकटं असलं की त्या गोष्टी मॅनेज करत राहतो, ॲडजस्ट करत राहतो, पण असं वाटते की आल्यावर कशाला भागवायचं त्याच्यातच, म्हणून मग आणायला मी यांना पाठवलं. आणि साबुदाणा वगैरे बनवायचा होता, तर आलूसुद्धा पूर्ण फिनिश झालेले होते. तर इथे बघू शकता रिधू बिस्किट आणि मनुका एन्जॉय करत आहे TV बघत.
खूप वेगळं वाटत आहे रिदूला बघून ना. आणि मला ना आज हे पण करायचं होतं, त्याचं फोटोशूट कालच करायचं होतं, पण काल एकदमच तो वीक होता, म्हणजे पूर्ण तापाने गुंग होता एकदम, असा गरम पूर्ण शरीरच त्याचं पूर्णपणे गरम होतं. पण आज थोडाफार बरा आहे, मग केलंच मी आज.
तर ना ताईंनो, सकाळपासून जी धावपळ चालू होती ती चालूच आहे अजूनही. आणि आता हे आले त्याच्यामुळे म्हटलं चला मशीनमध्ये कपडे तरी होऊन जाते. आणि म्हटलं चल असू दे, आपले जी काही पूजा आहे ती. मला तर नेहमीच असं वाटतं की आपले सगळे कामं आटोपल्यावर निवांतमध्ये पूजा करत राहायची, कारण मग हा टाईम असतोच. आता 12 ते 2पर्यंत थोडं रिलॅक्स असते, म्हणजे सगळ्यांचं जेवण खावण बनवून रेडी असते, खाणारे खात असते असं. म्हणून मग ना म्हणजे माझ्या मागे कुणाचीच धावपळ नसते की मला हे दे ते दे. त्याच्यामुळे ना मी थोडं निवांतमध्येच करते जे काही पूजा वगैरे करायची असली ती. त्यामुळे कामं झालेली आहे, फक्त बेडशीट इकडे जी आहे ना आपली बेडरूम तिथे टाकायची आहे. इकडे सगळं ओके आहे. बेलपत्र सकाळीच मी धुवून ठेवले होते आणि आता ते मोजायचे आहे, आंघोळ केल्यावरच मोजणार. तर आजचा हा जो व्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आता येणारा जो जन्माष्टमीचा व्लॉग आहे तो नक्की बघा, म्हणजे तो बघायला अजिबात विसरू नका.